नमस्कार मित्रांनो, I am Jalinder Bhosale. आपला वादा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बागायत जमीन घ्यायची म्हटलं तर तुमच्या अंगावरती काटा येईल आणि तुमच्या आयुष्यभराची कमाई तुम्ही योग्य ठिकाणी लावत असाल तर आपला वादा न्यूज चॅनलला लाईक करावं लागतंय, कारण आपल्या आपल्याकडे आहेत असंख्य प्रॉपर्टीज. मी आता सध्या आहे डांबरीवरती. डांबरीला आपला एकशे वीस फुटाचा फ्रंट आहे. बारामतीमध्ये पवार साहेबांची बारामती, अजित दादांची बारामती, तुमची बारामती, माझी बारामती, गोरगरिबांची बारामती. बारामती ही कोणाची एकट्याची नाही मित्रांनो. जमीन एकदम सुंदर आहे, जमीन सुपीक आहे, काळीभोर जमीन आहे आणि या जमिनीला मित्रांनो एकशे वीस फुटाचा फ्रंट आहे. प्रत्येकाला वाटतं की मला कमीत कमी दोन एकर असावी, तीन एकर असावी, असं क्षेत्र आहे. तुम्ही याच्यामध्ये तुमचं आयुष्य हिरवगार करू शकता आणि तुमचं कुटुंब सुजलम सुफलम करू शकता. तुमचा भारत देश एकदम कृषी प्रधान करू शकता. सुंदर शेती आहे, आपल्याला प्रशस्त अशी विहीर आहे, स्वतःची विहीर आहे. पोलीस मुख्यालय अगदी आपल्या हाकेच्या अंतरावरती आहे. आहे समोरचा पांढरा खांब आहे. हे प्रत्येक क्षेत्रामध्ये शेतकऱ्यांनी पाणी कनेक्शन काढलेलं आहे. विहिरीतून पाणी जर आलं तर इथं येऊ शकतं, इथून पाण्याला प्रत्येक तुकड्याला पाणी आपण पोचू शकतो. आणि इथं आपण जर ह्या सर समोर ह्या लाईननी पाहिलं तर एकदम लास्ट एंडला तुम्हाला दुसरा खांब आहे. एकशे वीस फुटाचा फ्रंट आहे आणि दोन एकराला एकशे वीस फुटाचा फ्रंट हा पुष्कळ झाला माझ्या मते. याच्यामध्ये तुम्ही प्लॉटिंग करू शकता, शेती करू शकता. आणि माझ्या सबस्क्रायबर माईबापांना माझी विनंती असेल की तुम्ही शेतीच करा, प्लॉटिंग करू नका. इथपर्यंत समोरचा खांब दुसरा आहे. टोटली एकशे वीस फुटाचा फ्रंट आहे. तुम्ही मागे बघू शकता, जिथपर्यंत गवत आहे तिथपर्यंत माझ्या गाई वगैरे चरतात. या गाईच्या लेवलपर्यंत दोन एकर बसू शकतं. लोकांची हिरवीगार मका, हिरवीगार मस्तपैकी लोकांची बाजरी वगैरे आहे आणि नदी पण आपली या यापासून जवळ अंतरावरती नदी आहे. आणि अशा प्रकारे आपल्याकडे सुंदर अशी नदी आहे आणि नदीमध्ये असं प्रशस्त पाणी वाहतं, एकदम स्पीड वेगाने पाणी वाहते. हे समोर जे पाहताय ते आपलं पाणी खळखळून वाहते. पाणी त्याच्या नादामध्ये हसते, खेळते, बागडते आणि अशा प्रकारचं पाणी आहे. बारामतीला चाललेलं पाणी आहे. त्यातून तुम्ही आपल्या शेतीला पाणी घेऊ शकता आणि ह्यातून तुम्ही पाईपलाईन करू शकता आणि तुमची शेती आणि तुमचं आयुष्य हिरवगार करू शकता. आपल्या समोर आहे बारामती पुणे मोठा होणारा सहा पदरी हायवे आणि याच हायवेपासून आपलं क्षेत्र अगदी दोन ते अडीच किलोमीटर अंतरावरती क्षेत्र आतमध्ये आहे. आणि जवळच आपल्या समोर आहे शासकीय आयुर्वेद महाविद्यालय आणि रुग्णालय.